नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण दुय्यम अभियंता स्थापत्य संवर्गाची नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी नियोजित ऑनलाईन परीक्षा जी आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. अभियांत्रिकी पदासाठी जे जे सहाशे नव्वद पदांची जी बी एम सीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झाली होती दोन हजार चोवीसमध्ये आणि याच्यासाठीची जी परीक्षा होती ती दोन हजार पंचवीसमध्ये नऊ मार्चपासून सुरुवात होणार होती. परंतु काही कारणास्तव ही जी सरळसेवेने घेतली जाणारी भरती प्रक्रियाची ऑनलाईन परीक्षा जी आहे तर ती काही काळासाठी पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर बी एम सीच्या महापालिकेच्या संकेतस्थळावर यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दुय्यम अभियंता स्थापत्य या संवर्गाची दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणारी ही ऑनलाईन परीक्षा होती. ही परीक्षा अंदाजे पंधरा दिवसाच्या आत घेण्याचे नियोजित आहे. त्या अनुषंगाने सदर परीक्षेचा सुधारित दिनांक निश्चित झाल्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर वर्तमानपत्रातून प्रसिद्ध करण्यात येईल. या सर्व संबंधित उमेदवारांनी याची कृपया नोंद घ्यावी असे महापालिकेच्या प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. तरी सहाशे नव्वद पदासाठीची जी स्थापत्य अभियांत्रिकी सेवासाठीची जी भरती प्रक्रियेची परीक्षा राबवली जात आहे बी एम सीद्वारे, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. धन्यवाद.